हे बघ, थट्टा मस्करी बंद कर.
हा.
आज आम्ही तुला कशासाठी बोलवलंय?
रट्टे खा.
अगर रट्टे खायला नाही बोलवलं. आज गुरुवार, मथुरेचा बाजार.
बर.
आम्ही सगळ्या मुली नाक्यावरती नटून थटून जमलोय.
बर.
प्रत्येकाला विचारून घे, घेतलं काय, नेसली काय बाजारची तयारी.
ठीक आहे, काय हरकत चला, एक नंबर गवळण.
चला.
काय काय आपली तयारी झाली?
हा. झाली ना.
काय काय नेसलीस काय तू?
साधारण साडी.
बाया फार साध्या आली.
हा.
बाया माणसं बाया शेजारनी बाया काय फॅशनेबल राहते आणि तू फार साधारण साडी नेसली. बर, नेसली साधारण साडी.
हा.
विक्रीला?
घेतली ना कडी.
कडी पाय नाही तर मग मारतील उडी.
ए, तू माझा पाहिलं का किती पंक्ती?
नाही नाही, कडी मध्ये ना त्या दिवशी एक बोकड्याला उडी मारली, ती ध्यानात आलं मग. याला गेले कार सोडला तवा. हा, कंपाळी काय लावलं? कुंकू.
कुंकू.
गळ्यामध्ये?
मंगळसूत्र.
आहे का सूत्र?
हा.
नाक्यावर थांब. चला, दोन नंबर gangavalan. बाया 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 बाया. आपली तयारी झाली?
झाली ना.
हा, नेसलीस काय तू?
मावशी.
हो.
मी आज नेसले घोंगड.
काय म्हणली?
नेसले घोंगड.
अरे का धनगराचं आहे का? नेसली घोंगड.
नेसले घोंगड.
नेसली घोंगड.
हा.
विक्रीला?
तुझ्या इथं तंगड.
आता माझ्याला एकच तंगड आहे, ती घेऊन जाईल. म्हातारले बसले चुल्याच्या आळ्यामध्ये.
अगं माझ्या मालाचं नाही मावशी.
असं?
हा.
कंपाळी काय लावलं?
कुंकू लावलं.
गळ्यामध्ये?
डोरलं.
मोरलं?
हा, नाही, डोरलं.
डोरलं आहे का पण?
बहुतेक असं बघ, दिसलं तर दिसलं तुला.
मला तर काय डोरलं नाही दिसत, ती काय आहे?
बरं, चैन घातली.
हा, बुलेटची चैन आहे. हा, असं कर, नाक्यावर थांब. चला, तीन नंबर gangavalan.
माझाच आहे ना, तुले दळण दळी ती ग येणे देणे.
बया, तू पार लगेच अशी वाळली पाय.
मला अशक्तपणा.
अशा थोडं खात जावं, खात जावं.
आता उद्या सलाईन लावायचं.
हा का? थोडं खाद्य खात जावा.
हम्म?
पार जाम झाली का तू?
मग आता काय कर?
नाही नाही, थोडं खाद्य खात जाय काही. सकाळी उठलं का थोडा नाश्ता.
फुटाणे काय ते सकाळी फुटाणे.
पोटाने त्याच्यामुळे ते नाही, पोंगे खात असत तू. पोंगे पोंगे लय चालायचं. बरं, आपली तयारी झाली?
झाली ना.
हा, नेसतीस काय तू?
इजार.
ए बाया, इजार कुणी नेसलं असतं का बाई?
मालाच नाही, मालाच.
हा का? नेसली इजार. विक्रीला?
घेतलं ना गाजर.
आता गाजराचं काय काम आहे तुला?
ते लागत उन्हाळ्यात चाखण्याला.
हा, बरोबर आहे, दही दूध नाचत.
मग?
मग आपला गारका मारला म्हणजे थंडा येते त्याला.
हा.
बरोबर आहे, लय हुशार पाहिजे.
मग?
हा, कंपाळी काय लावलंय?
कुंकू.
गळ्यामध्ये?
मणी मंगळसूत्र.
असं ना?
हा.
नाक्यावर थांब. चला ग!
अरे इकडे इकडे ये. का ग?
काय?
अगं सगळ्या मुलींना विचारलं घेतलं का नेसली काय, तशी तुझी बाजारची तयारी सांग.
हा आता मा काला काढितो भाऊ,
अगं
माझ्या मालाचं नाव
हा मालाचं नाव काय 6 महिन्याने घेणार का?
हे बघ, गरीबीला इलाज नाही.
बर,
शेजार का गेले कस तरी उष्ण पासना केलंय आणि तुमच्या बरोबर कस तरी मूर्ती तुडूक तयारी केली.
अगं ती तयारी कशी केली सांग.
शालू नेसले बाई लोकाचा
लोकांचा बाई
बाई ग बाई हा शालू नेसले.
बाई
ए घे दाखवून.
हाय पाय आताच आणला पाय.
अगं सगळा भारताचा ना कसा उघडा झालाय.
आता आता ना 6 वर्ष झाले गंगूबाई ती साडी तीच घेऊन येत ती आणि आता आणला.
चाल रे.
बया बया उघड झालं का ग? तरी म्हणजे एवढी हवा का लागू राहिली?
म्हणजे शालू नेसली लोकाचा आणि दागिना ग.
हा बिगर बाकाचा काय झालं?
ए म्हातारी, अगं एवढ्याच एवढ्या झालो, लहानच्या मोठ्या झालो, बिनभोकाचा दागिना कधी पाहिला नाही, घातला नाही.
हा
खुशाल म्हणते बिनभोकाचा दागिना.
डाग साधा आणि सोपा आहे
आम्हाला असा फोड करून सांग.
पण कळल त्याला. तर बाई माणसाला राहावं कसं, चालावं कसं, वागावं कसं, कंपाळ भरून कुंकू ल्यावं, याला म्हणता खरं आवाचं लेणं.
हा,
तर कंपाळी लावले कुंकू आणि ठुमकत मुरडत निघाले बाजारला.
पण बाजारला जायचं कसं?
जायचं कसं? आगा हाला हाला नारी
हलारी बिगिना चला ना बाजार टाइम झाला.
ए
ए हला हलारी बिगिना चला ना बाजार टाइम झाला.
ए
हला हलारी बिगिना चला ना बाजार टाइम झाला. अगं कोणी मथुरे साडीने सोन्या तरी चोळी घाला. कोणी मथुरे साडीने सोन्या तरी चोळी घाला. कोणी मथुरे साडीने सोन्या तरी चोळी घाला. वेणी फणी करू तयारी काजळ कुंकू भरा. वेणी फणी करू तयारी काजळ कुंकू भरा. वेणी फणी करू तयारी काजळ कुंकू भरा. या डोमा भरा कुबाना सतारीचा तुम्ही धरा. चला या डोमा भरा गावा कुबाना सतारीचा तुम्ही धरा.
राधा निघाली बाजारला गदायाचा माटरी बाजार लागे. राधा निघाली बाजारला गदायाचा माटरी बाजार लागे. राधा निघाली बाजारला गदायाचा माटरी बाजारला. बाबा कृष्णाला वाजवला राधेचा जीव जीव लागे. बाबा कृष्णाला वाजवला राधेचा जीव जीव लागे. बाबा कृष्णाला वाजवला राधेचा जीव जीव लागे. वेणूला अंगात शिरला अर्ध्या अंगात मदन शिरला गे. वेणूला अंगात शिरला अर्ध्या अंगात मदन शिरला गे. वेणूला अंगात शिरला अर्ध्या अंगात मदन शिरला. चालू चालू झाले बेजार पुढे आला मथुरेचा बाजार. चालू चालू झाले बेजार पुढे आला मथुरेचा बाजार. चालू चालू झाले बेजार पुढे आला मथुरेचा बाजार ना. अवतार हरी पुतला कपटे बापुराव कवी सजला गे. अवतार हरी पुतला कपटे बापुराव कवी सजला गे. अवतार हरी पुतला कपटे बापुराव कवी सजला.
पुरी नो बाजारला जायचं पण.
हा बर.